लोकशाही वाचवण्यासाठी शनिवारी पिंपरीमध्ये निर्भय बनो जाहीर सभा. सध्या देशामध्ये जे राजकारण सुरू आहे त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे दैनंदिन आयुष्य धोक्यामध्ये आलंय. संविधानाची तोडफोड करत संसदेमध्ये अनेक लोकविरोधी कायदे संमत केले जात आहेत. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार, अल्पसंख्याक समुदायांच्या अधिकारांचा संकोच, शेतकऱ्यांच्या वाढणाऱ्या आत्महत्या, दलितांवरील अत्याचार इत्यादी मूलभूत प्रश्नांकडे जनतेचं लक्ष जाऊ नये म्हणून नको ते मुद्दे पुढे करून सर्वसामान्य लोकांना गुंतवून ठेवण्याचं षडयंत्र सुनियोजित पद्धतीनं केलं जात आहे. संसदेमध्ये मूलभूत प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या खासदारांना असंवैधानिक पद्धतीने निलंबित केलं जात आहे. ही परिस्थिती पाहता देशातील लोकशाही धोक्यात आहे असं वाटतं. या विषयावर जनजागृती करण्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांनी निर्भयपणे पुढे येऊन सरकारला प्रश्न विचारण्यासाठी शनिवारी सायंकाळी 6 वाजता पिंपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर विश्वंभर चौधरी व ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या निर्भय बनो अभियानाअंतर्गत जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संयोजक व ज्येष्ठ नेते मानव कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार यांनी सांगितलंय की सरकारी उद्योगांचे खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होत चाललंय. कमी पटसंख्येच्या नावाखाली हजारो शाळा बंद करून बहुजनांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. देशातील काही ठराविक भांडवलदारांना आणि गुंतवणूकदारांचे हित साध्य व्हावे यासाठी शेतकऱ्यांच्या आणि आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीरपणे हस्तांतरित करण्यात येत आहेत. शेतीचे कंपनीकरण करण्याचा घाट घातला जात आहे. कामगारांच्या सुरक्षेसाठी करण्यात आलेले कायदे बदलून भांडवलदारांना उपयोगी पडतील असे कामगार कायदे करण्यात येत आहेत. विकासाच्या नावाखाली पर्यावरणाची वाट लावली जात आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून ज्या भारतीय लोकशाहीचा गौरव होतो तीच लोकशाही आता हुकुमशाहीच्या दिशेने प्रवास करत आहे. प्रसारमाध्यमांचे स्वातंत्र्य काढून घेतलं गेलंय. या विषयावर जनजागृती करण्यासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलंय.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच निर्भय बनो जाहीर सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. येत्या 6 तारखेला ही सभा आंबेडकर चौकामध्ये सायंकाळी 5 वाजता होते आणि त्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांनी हा पुढाकार घेतलेला आहे असे डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट समीर सरोज आसिम शेख, तर ह्या मंडळींनी हा जो अभियान सुरू केलेला आहे आणि सर्वपक्षीय यामध्ये सर्वजण सहभागी आहे. इंडिया आघाडीच्या सर्व टीम्सच्या माध्यमातून आणि इतर सर्व संस्थेंच्या माध्यमातून, बाकीच्या ज्या काही संस्था आहेत किंवा इतर काही सामाजिक संस्था आहेत, या सर्वांच्या माध्यमातून ही सभा होते. तर मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण 6 तारखेला सायंकाळी 5 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या सभेसाठी उपस्थित राहावं आणि या सभेची म्हणजे उपस्थिती राहून ही सभा मोठ्या जास्तीत जास्त प्रमाणात एक चांगली सभा होईल अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.